निळी कोणची भेटेल तिच्यात वरती जायचं.
बसून घ्यायचं. जय श्रीराम.
गोविंदा गोविंदा.
इथं बसला काय अडचण?
हा, मी बस. मस्त विमान उडायलंय, दिसायला आहे का तुम्हाला विमान? हा तिरुपती बालाजीचा हा डोंगर आहे. जसं आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये गडावर वगैरे असतो, तसं वरती मंदिर आहे, एकदम भारी. ही तिरुपती शहर, सिटी, तिरुपती सिटी. आणि हा तिरुपती बालाजीचं वरती मंदिर आहे. आता आपल्याला वरती जायचं आहे थोडा वेळ. आता आपण घाटातनं वगैरे जाणार आहे. ते इथं मंदिर आहे, तुम्हाला दिसत असेल, ते एंट्री वगैरे आहे जायचं. एकदम भारी. तर बिचारा माणसाला देऊन राहिले बरं का, पण आम्हाला तर कळत नाही काही, पण आम्ही पाहू राहिलो फक्त.
आणायचं बाकी राहिलं आता.
हा, आता तीन जणी हा एकटा आहे, भाऊला पण देऊन टाकतील. ही एंट्री आहे, एक नंबर एंट्री. हे चेकिंग डोर आहे, बालाजीला वरती जायच्या आधीच डोर येणार आहे. तर इथं सगळ्यांना आता उतरायचं बसमध्ये. बसमधनं आम्ही उतरणार, बॅगी वगैरे घ्यायच्या. बॅगी घेतल्या, चला रे बॅगी. इथे आता बॅगी चेकिंगला उतरलोय आम्ही सगळे. हे एंट्री झाल्यानंतर, हा, एंट्री झाल्यानंतर या याच्यातनं बाहेर जाऊन इथं बॅगी वगैरे इथं टाकून द्यायच्या पूर्ण. टाकल्यानंतर ते असे ढकलायचे, पुश करायचे.
हा, तिकडनं डायरेक्ट.
थांबन का पुढं थांबन ते?
तो थांबल नाही का? बॅग वगैरे चेकिंग झाली आमची.
चेकिंग झाले आता, क्वालिटी मध्ये चेकिंग झाली.
हा, डायरेक्ट असं वाटतं त्याला तिकडून धरून आणलं गोव्यावरून गोट्याला.
गोव्यावर गोटाला गोव्यावर न धरून
डायरेक्ट धरून आणलं. पण तुम्ही रेणिगुंटाला उतरशाल ना तर ना प्रायव्हेट गाडी करूच नका. 2000 आणि 3000 रुपये बोलता. बसने 105 रुपयेमध्ये डायरेक्ट वरती. काही नाही, तुम्हाला खाली म्हणतील आम्ही इथे घेऊन जाऊ, तिथे घेऊन जाऊ, काही गरज नाही कुठं जायची. थोडंसं बाहेर आले ना भाई, एवढं भारी वाटतं ना इथे येऊन. ठीक आहे, ती बस आली, आता आम्ही चाललोय बसमध्ये डायरेक्ट. आपली सरकारी बस जिंदाबाद, दुसरं काहीच बघायचं नाही. 5-10 मिनटात तुम्ही वरती.
वाटा पाहिजे.
हां, बाकी काही नाही. आता इथनं आपण वरती जाणार, थोडं आवरून वगैरे मग बघूया, मग तसं दाखवू. तर आम्ही पण
आमचं सीट चोरलं, सीट चोरलं आमचं.
हा, आमचं सीट चोरलं बाई खरंच. आम्ही नाही सोडून गेलो, आम्ही खाली उतरलो.
चेकिंग साठी, चेकिंग साठी.
हा, हे दोघे घुमे होते ना, घुमे, हे पुढं बसेल घुमे, हे
आलता वाशा
नाही नाही, येत नाही, येत नाही, घुमे हे सगळे. कारण की आम्ही बोलून झालं, काय उमजत नाही. ते बबल्याला सर सॉरी म्हणलं, ते अजून कळून गेलं. आपलं असतं ना घाबरे, असा हिशोब होता.
आहे मग.
पण या आमची जागा चोरली या बुलटेन. हा गोविंदाचा घाट, बालाजी वरती मंदिरला जाताना हा घाट लागतो. तिरुपती बालाजीची एंट्री. बावन्न आम्ही पोहोचलोय आता तिरुपतीमध्ये वरती तिरुमल्लार ना रे. हा, तिरुमल्लारला पोहोचलोय आम्ही. उतरल्या उतरल्याच आमचे झाले ते भांडण. आणि ते तुम्ही याच्या आधी पाहिला, ज्यांनी आमचं सीट घेतलं, आम्ही त्यांना बोलत होतो, ते आपल्या इथेच निघले. पण ते काही बोलले नाही, पण त्यांना उमजलं असेल बरं काही.
उमजलं, मी सांगत होतो तुला, उमजलं उमजलं, तू म्हणतो नाही उमजलं.
मला वाटलं ना उमजलं त्यांना.
त्यांच्या तोंडावरच कळून गेलं मला, हे आपल्या इकडचे तरी आहे, शिव्या देऊन राहिलं तरी शिव्या देऊन राहिलं चढू राहिलं.
यो वा ओ सीताराम, टेन्शन लेने का नाही.
जाऊन दे.
पुढे फ्लॅगला ओव्हरटेक केलं, त्यांनी धक्का दिला बरं का, म्हणजे अशी खाड कधी टाकली नाही तर तो डायरेक्ट बाहेर.
हा.
स्कॅम झाला. आता आमचा प्लॅन चेंज आहे. डायरेक्ट आता सगळ्यांचे जरा चप्पे वगैरे करून, बाकी इकडून कोणी आलं ना डायरेक्ट या साईडला इथं चप्पे वगैरे करून प्रत्येक गँगची मी नाही करणार आहे. सगळे बाकी सगळे गेले केस दान करण्यासाठी, तर मी एकटाच यावर्षी करणार नाही, कारण की माझं काय आहे ते मी 2026पासून बहुतेक मी परत करेल. जस्ट या वर्षी मी नाही करणार आहे, मी फक्त माझे 5 केस देणार आहे. तर आता बघू पुढचं आपण, सगळे येतील तर मी जाऊन येईल. मी बॅगे सगळ्यांच्या बॅगी वगैरे तर ठेवलेलं आहे, तर मी ते बघू राहिलो, बघू. तसे आमच्या गँगचे सगळ्यांचे झाले मस्त, एकदम भारी. ए तू टोपी काढ रे गाणे. सोनून आणवले वार झाले 6 वार.
सगळ्यात सगळ्यात कमी केसवाला माणूस सगळ्यात शेवट आलाय.
सगळ्यात हा डायरेक्ट 6 वार. मागच्या वर्षी आम्ही याच टायमिंगला आलो आणि या वर्षी डायरेक्ट इथं मंदिर उभं, आणि ते पण हे सोने लॉकरवाले वाटतं, हे मंदिर नाही लॉकरवाले, पण एक नंबर बनवले पाहिजे ना. म्हणजे हे जे जुनं होतं ना हे जुन्याचं नाही, नवीन केलं वाटतं यांनी.
हा नाही फरक नाही, सेम आहे.
हा थोडं चेंज आहे, ते जुनं आहे आणि हे भारी आहे, वेगळं काहीतरी मस्त बनवलंय. तर आता आम्ही चाललोय मस्त दर्शन करायला आता, पण पहिले पेट पूजा, जेवण वगैरे करून नाही भाऊ.
Let's go man, let's go.
हा तर तसं जेवढे केसळे होते तेवढे झाले आता मस्तपैकी.
Going to the
Little little Chinese.
ह्याच्या बघ ऊन आहे, पायाला लय गांचटके बसायला आमचं.
गाड्या मी बागाचे जात तू.
खरंच बोलला ना, लिप बाम आहे
अबा मला काय माहितीये का पोरींवाणी हे घेऊन येतो लिब्बा म्हणते.
काय झालं?
अरे तुमचं काय पोरींसारखं भानगडी चालू आहे. तो म्हणे मी माझ्याकडे लिप बाम होतं.
मला लिपस्टिक नाही दिली, मला पावडर नाही दिली आणि मला फाउंडेशन नाही दिलं.
हा म्हणतो माझ्याकडे लिप बाम होतं, तू माहित नसतो मी दिलं.
त्याला एक टाकले दोन इल्ले अण्णा.
हा भैया ये जर ये
तर भाव नाही तर तुम्हाला खायला प्यायला एकदम निवार भेटेल, पण जोने तुम्हाला नुसतं घेईल वडून. <laughs> आणि इथं सुखसुख पण करता, इशारे करता.
असं काय आवाज देऊ राहिला?
त्यांनी घाण केला आवाज सुखसुख नाही का,
त्यांना वाटलं असं काय आवाज देऊ राहिला?
त्याला इकडचे आवडले होत्या. अरे तुम्ही थांबा ना बावन्न, इथं खायला लय जबरदस्त भेटत. नाही भाऊ मला काही नकोय. तो आपला कार्यक्रम तसा इथं लय गोड चहा भेटायलाय. ते हाच चहा कुठं नाही म्हणलं ते चांगला भेटतो बरं का.
आपण इथं चहा पितो.
नाही घातली ना भाऊ, कुठे गेला काय नको बाबा, इथे आपण आपल्या
कार संग काढ ना भाई. जाऊ दे ना, त्याला काय, त्याला काय, त्याला काय, अरे यार फोटो यार सपना है ना भाई.
नाही मग इकडूनच काढतो नको येऊ दे.
आपण घेऊ.
सपना एक दिन पूरा करेंगे.
हे इकडं टॉप अँड टू पॅन्ट एवढं ऑपिंग इथून खाली जायचं मस्त.
मला तर माझ्या ब्लॉग मध्ये किती बीप करावं लागेल.
खाना खाणे.
फिर मंदिर जाके दर्शन करना.
इथे एकदम भारी बालाजींची पोस्ट आहे. ते फोटोशूट वगैरे एकदम जबरदस्त. हा.
Let's go, let's go man. Chole bhatura.
अरे वा, आपले पाय पोहत आहे. तसं आम्ही आता इथे जेवणासाठी आलोय. तर आमचं परमनंट हॉटेल आहे हे आलं. आम्ही 10 वर्ष आले, आम्ही इथं थांबतोय. पण बाबाजी, मला असं वाटतं आपलं नशीबच खराब आहे. बंद आहे. आमचं आम्ही नशीब चांगलं म्हणता म्हणता आमचं नशीब थोडंसं विसरलंय. हा, मग चला ना तिकडे बसू, चला.
हा, मोकळं तर माहिती त्या साईडला त्या मुलांनी बोलावलं.
हा, चला. तो ते मोठं असते, गर्दी वाटते इथे, चांगलं वाटते. चेंज करू आपण. हे पण चांगलं वाटतंय, काहीतरी नवीन इथं ट्राय करू म्हणलो आम्ही. बसलो आम्ही मस्त आता जेवायला. आमची गँग काय काय खायला काय?